नमस्कार, मी संतोष नाटीकर आणि मी कार्यरत आहे रायगड जिल्हा परिषद शाळा खाड्याचापाडा येथे आणि हे सगळे माझे विद्यार्थी. आम्ही सगळ्यांनी मिळून यावर्षी राबवला आहे उपक्रम झटपट बोलूया इंग्रजी. यामध्ये आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला खूप गरजेची असणारी, आपल्याला पदोपदी लागणारी अशी 100 निवडक वाक्य आम्ही सगळ्यांनी काढलेली आहेत आणि त्यांचा इंग्रजीतून वाक्य आणि मराठीतून त्याचा अनुवाद, अनुवाद म्हणण्यापेक्षा इंग्रजीतून तेच वाक्य मराठीतून कसं बोलणार हे आम्ही लिहून काढलेलं आहे. आणि हे वाक्य परिपाठातून दर सोमवारी आम्ही 5 वाक्य विद्यार्थ्यांना देतो. विद्यार्थी ती वाक्य आठवड्याभरामध्ये व्यवस्थित बोलायला शिकतात, त्याचा मराठी अर्थ सुद्धा बोलायला शिकतात आणि आम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून पाठवतात. विद्यार्थ्यांना ही वाक्य बोलायला खूप मजा येते आणि अशा प्रकारे हळूहळू ते स्वतःचा व्हिडिओ बघतात, उच्चार अधिक चांगले करतात आणि पुढील वाक्यासाठी जातात. असं करून करून 100 वाक्य पूर्ण झाल्यावर त्या वाक्यांसारखी इतर वाक्य सुद्धा विद्यार्थी बोलायला शिकतात. जसं I like mango, मला आंबा आवडतो, त्यावरूनच I like pineapple, I like cashew, I like tea, I like bhakri असे खूप वाक्य विद्यार्थी इंग्रजीमध्ये आणि त्यांचा अर्थ मराठीमध्ये बोलायला शिकतो. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की असाच उपक्रम तुम्ही सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांसाठी घ्या आणि आपल्या विद्यार्थ्यांना झटपट इंग्रजी बोलायला शिकवा. NEP 2020 नुसार आपल्याला मातृभाषेतून शिक्षण द्यायचं आहे आणि NEP 2020 नुसारच आपल्याला त्याला इंग्रजी भाषा बोलण्यासाठी अवगत करून द्यायचे, ज्यामुळे त्याला मार्केटिंग स्किल पुढे येईल. तर इथेच थांबूया. आमच्या विद्यार्थ्यांसारखे तुम्हीही व्हा झटपट इंग्रजी बोलणारे. धन्यवाद.